श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्रमंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलोय. तर आज आपल्यासोबत स्वामी सेवक राजन चुरी आलेले आहेत. तर ते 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 आज त्यांचा महाराजांचा आलेला अनुभव ते आपल्यासोबत शेअर करणार आहे. समर्थ योगी मित्रमंडळामध्ये आपलं स्वागत आहे. आम्हाला काका खूपच आवडेल तुम्ही तुमचा अनुभव आपल्यासोबत शेअर करा स्वामींचा.
श्री स्वामी समर्थ. मी आलेला अनुभव शेअर करतो. स्वामी परवानगी असावी. आम्ही फॅमिली पिकनिकमधून, म्हणजे पिकनिकच म्हणेल त्याला मी की दर्शनासाठी म्हणेल, आम्ही कुरवपूर, पिठापूर, कुरवपूर वगैरे करत असतो नेहमी. तर आमच्या फॅमिलीत सांगितलं की मामा, आम्हाला पण कुरवपूरला जायचं आहे, कुरवपूर श्रीशैलम वगैरे करायचं आहे. तर कुरवपूर करत असताना आम्ही दर्शन झाल्यानंतर पंचदेव पहाड म्हणून एक स्थान आहे, हनुमान मंदिर आहे मोठं. आणि म्हणजे असं वरती आहे खूप, म्हणजे 8 ते 10 फूट वरती आहे. तर तिथे मला असा एक अनुभव आला की स्वामींनी तिथे मला अक्षरशः म्हणजे वाचवलेलं आहे मला, म्हणजे माझ्या भाचीला. तिथे आम्ही 10-12 लोक असं म्हणजे सगळे फॅमिली उतरत होतो. आम्ही उतरून खाली आलो, पायऱ्या उतरून, पण त्या पायऱ्यामध्येच ना काहीतरी क्रॉस होत्या वरच्या भागाला. तर खाली गेल्यानंतर माझं सहज मागे लक्ष गेलं, तर आमची भाची ती छोट्या लहान मुलीला, 3 वर्षाच्या मुलीला घेऊन एकदम वरच्या पायरीवरून टॉपला डायरेक्ट खाली पडली. म्हणजे आता आम्हाला वाटलं, आणि ती सुद्धा भाची जरा मजबूत होती, जी पडणारी होती ती भाची माझी. म्हटलं आता काहीतरी इथे संपलेला आहे खेळ.
अच्छा, म्हणजे त्यांच्या हातात बाळ होतं.
म्हटलं मी स्वामींच्या बाळ होतं, 3 वर्षाची ती तिची नात होती तिच्याजवळ, तिला घेऊन ती खाली पडली.
शिड्या होत्या का?
शिड्या होत्या, पायऱ्या होत्या, पण तिथे वरती काहीतरी असा क्रॉस आहे. जेव्हा मी सेकंड टाइम गेलो तेव्हा त्यांनी ते रिपेअर केला, तो भाग नंतरच आहे. तर मी स्वामीच्या धावा केला, म्हटलं स्वामी आम्ही इतक्या लांब तुमच्या दर्शनासाठी आलेलो आहे, श्रीपादांच्या दर्शनासाठी आलेलो आहे, आणि हा वेगळा जर प्रकार घडला असेल तर मग काय खरं नाही. मी स्वामींना सांगितले इथून तुम्हीच वाचवायचं आहे. तिला तिकडनंतर आम्ही सगळ्यांनी उचलली, आमच्या गाड्या होत्या त्या गाडीमध्ये टाकलं, डॉक्टरांकडे नेलं, डॉक्टरनी चेकअप केलं, लहान मुलीला चेकअप केलं, ओके, काही सांगितलं नाही, तिला सर्व कुठे मार लागलेला नाही, सर्व चेकअप केलं, दाबून वगैरे डॉक्टरनी बघितलं, सर्व काही ओके होतं. मग माझ्या भाचीला बघितलं, तिचं मजबूत दणकट होती, म्हटलं तुझं तिचं हार्टबीट मोडलास ना किंवा काहीतरी झाला असणार. तिच्याही कुठे काही लागलं नव्हतं, फक्त एक हाताला काळा भाग थोडासा मार लागल्यामुळे काळा पडला होता भाग. आणि घाबरल्यामुळे ती जरा हे झाली होती. डॉक्टरने सांगितलं काही नाही, रिलॅक्स, सगळं काय ठीक आहे, ओके आहे, ही सगळी स्वामींची कृपा आहे. स्वामींमुळे तिथे मी आज ठासून सांगू शकतो की स्वामी, लोक सांगतात की स्वामी म्हणतात की भिवू नकोस पाठीशी आहे, तर मला असा अनुभव आला, स्वामी पाठीशी नाही, स्वामी साथीशी आहे. हा अनुभव मला आलेला आहे. प्रत्येक वेळेला असा एक एक अनुभव येत राहतो. त्याच्यानंतर
एक साधारण एक विचारायचं झालं की म्हणजे जे ते पडले ते किती फूट असेल एक साधारण?
10 फूट, 9 ते 10 फुटाचं अंतर आहे, उंच आहे पुष्कळ. आणि त्या 10 फुटावरून पडणं म्हणजे नक्कीच काहीतरी मोडतोड होणं आहे. पण सगळे स्वामींनी, मी सांगितलं सर्वांना, स्वामींनी तिला अक्षरशः झेललेली आहे, अशी झेलून खाली ठेवलेली आहे, एवढंच मी म्हणेल, अलगद उचलून तिला ठेवलेली आहे. फक्त आवाज झाला आम्हाला तो पडल्याचा, पण स्वामींनी अक्षरशः तिला झेललेली आहे, हे मी अगदी ठसून सांगेल. त्याच्यानंतर
तेच एक विचारायचं होतं की आजोबा, म्हणजे महाराजांच्या सेवेची तुमच्या आयुष्यात कशी सुरुवात झाली?
मी माटुंगा मध्य रेल्वेमध्ये वर्कशॉपमध्ये कामाला आहे, कामाला होतो, आता रिटायर झालो. तर तिकडे माझा मित्र दादरला जो मठ आहे, 100 वर्ष होऊन गेली त्याला. तर योगायोग असा की तो तो दर गुरुवारी तिकडे जायचा दुपारून आणि मी सुद्धा म्हणजे गुरुवार करायचो. मला मुलगा झाला तेव्हा मला सांगितलं होतं की माझ्या भटजींनी, मुलाला गुरुबळ नाही तर तुला गुरुवार 11 गुरुवार करावे लागतील. तर मी 11 गुरुवाराच्या ऐवजी मी भरपूर वर्ष गुरुवार उपवास केला, मला जितकं शक्य तिथपर्यंत. आता इतक्यात सोडला, ह्या गोष्ट वेगळी आहे. तर हा गुरुवारी नेहमी जात असल्यामुळे मी त्याला म्हणालो, चल ना, मी पण तुझ्याबरोबर येतो म्हटलं मठामध्ये, आपण पण जाऊया. तिथे स्वामींचा मठ बघितला आणि तिथे मला म्हणजे एक असा असा वेगळाच अनुभव आला की खरोखर स्वामी इथे आहेत तर अक्कलकोटमध्ये कसे असतील किंवा आपण अक्कलकोट काय आहे, कुठे आहे, त्याला ते सुद्धा मला माहीत नव्हतं. तर मग त्याच्यानंतर मी अक्कलकोटला त्याच्याबरोबर गेलो आणि दर गुरुपौर्णिमेला आम्ही अक्कलकोटला आमची वारी असायची, तो आणि माझा मित्र आणि मी. तर एकदा स्वामींच्या मठामध्ये असे बसलेले असताना तिथे खूप असे पुष्कळ फोटो लावलेले आहेत. तिथे एक तात महाराज म्हणून तिथे खाली लिहिलं होतं तात महाराज. आता त्यांचं नाव मला काय माहीत नव्हतं, शंकर महाराज आहेत किंवा काय, पण तिथे तात महाराज असं लिहिलं होतं. मी म्हटलं हे कोण साधू असतील, काय कल्पना नाही. पण त्यांचाही अनुभव माझ्या या आता या माझ्या जीवनामध्ये एक जस्ट येऊन गेलेला आहे आणि म्हणजे त्याच्यामुळे मला ते त्यांची ओढ तिथून लागली आणि त्याच्यानंतर मी अक्कलकोटला दरवर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त जावं लागलो. पण आता आता गेल्या 2 वर्षापूर्वी मी अक्कलकोट गुरुपौर्णिमेचं बंद केलं, याला कारण पाऊस वगैरे भरपूर असतो. रिटायर झाल्यानंतर मी थोडासा आपल्याकडच्या मठामध्ये वगैरे कुठेतरी मी आपला गुरुपौर्णिमा साजरा करतो आणि स्वामींना नमस्कार करतो. इथून मला स्वामींची ओढ लागलेली आहे आणि आता त्याच्यामुळे मला सगळे लोक म्हणतात की गुरु तू सगळं स्वामींचं करतो, स्वामी तुझ्या पाठीशी आहे. बस पाठीशी नाही, माझ्या साथीचे आहेत. तर मला बरोबर मला पण घेऊन चला. म्हटलं मी पण तुम्हाला नेणार, तुमच्यामुळे मी जाऊ शकतो तिकडे. चला, तुमची मनाची तयारी यायची आहे ना, तुमच्याबरोबर माझे पाय लागतील, त्याच्याबरोबर मी पण जातो. आणि माझी अक्कलकोटची पिठापूरच्या वाऱ्या होतात, प्रोपूरच्या वाऱ्या होतात आणि शंकर महाराजांच्या धनकवडीला पण माझ्या माझ्या मेवण्याबरोबर 2-3 वाऱ्या झालेल्या आहेत. आणि मेवण्याबरोबर असताना आम्ही आता तुम्हाला मी यांचा अनुभव सांगेल याच्यामध्ये की शंकर महाराजांचा अनुभव जो तुम्हाला एक थोडा सेकंदाचा, की आम्ही गिरनारला चाललो होतो आणि गिरनारला माझ्या मेवणा वगैरे आम्ही 5-6 लोक होते आणि रात्री 10 वाजता आम्ही चढायला सुरुवात केली. तर माझा मेवणा माझ्यापेक्षा जास्त यांचा भक्त आहे. म्हणजे तो शंकर महाराजांचा जास्त भक्त आहे. तर तो तिथे गेल्यानंतर रस्त्यामध्ये शंकर महाराजांचं एक स्थान आहे गिरनार चढताना काहीतरी अंतरावरती, म्हणजे मला वाटतं त्यावेळेला रात्रीचे 12-1 वाजले असतील आणि त्यांनी तिथे पूजा वगैरे केली आणि अगरबत्ती लावली, पूजा केली, आम्ही आरती वगैरे घेतली आणि तिथे सुगंध दरवळला. असा सुगंध दरवळला. मी त्याला विचारलं, तू काय अत्तर वगैरे लावला का, काय सेंट वगैरे लावला का, किंवा काय असं काय लावला का? नाही म्हणतो. त्याने त्याच्या मिसेसला विचारला, तू काय लावलं का? नाही म्हणतो. नंतर आम्हाला अनुभव आला की साक्षात शंकर महाराज तिथे आहेत. शंकर महाराज असण्याचा हे एक जो अनुभव तिथे त्यांनी दिला का मी प्रत्यक्ष तुमच्या बरोबर आहे, हा अनुभव मला तिथे आला गिरनार पर्वतावरती जाताना.
सुगंध जो होता तो हिना अत्तराचा?
हो, एकदम म्हणजे अत्तरा, हा बरोबर, एकदम अत्तरासारखा एकदम सुगंध वाटला खूप. म्हणजे खूप वेळ असा 2-3 मिनिटं तरी असा म्हणजे आम्हाला छान वाटलं. आम्ही एकमेकाला विचारतो कुठली अगरबत्ती लावली, अगरबत्ती लावलीच नाही म्हटलं, फक्त हा दिवाच लावलाय, अत्तरे लावलं नाही किंवा काही लावलं नाही. तर त्यांनी त्यांची विभूती दिलेली आहे. हा अनुभव मी त्यांच्याबरोबर एक शेअर केला.
आणि अजून कुठला महाराजांचा अनुभव तुम्हाला आला?
अजून अनुभव म्हणजे आपले आता मी 2 वर्षापूर्वी मी गेलो होतो वाघा बॉर्डरला, अमृतसरला. ते संध्याकाळच्या वेळेला जो काय झेंडावंदनाचा आणि त्यांचा जो कार्यक्रम चालतो, झेंडा उतरवण्याचा, तो त्याच्या अगोदरचा 1-1.5 तास खेळ चालतो. ते बघण्यासाठी तिथे पुष्कळ लोक, खूप गर्दी असते, अलोट गर्दी असते. त्या गर्दीमध्ये ते लोक सांगत असतात आपला मोबाईल, लहान मुलं, म्हातारे माणसं यांना तुम्ही सांभाळा, यांच्या जर दुर्लक्ष करू नका. अशा याच्यामध्ये संध्याकाळ झाल्यानंतर शेवटचा त्याचा प्रोग्राम चालू होता, झेंडा उतरवला. झेंडा उतरवला आणि तो आणत असतानाच मी शूटिंग काढली. माझी शूटिंग चालू होती, मी शूटिंग काढली आणि मोबाईल ठेवला. तो मोबाईल मी खिशात ठेवला की खाली पडला हे मला कळलं नाही. पण 2-4 पावलं असा फिरलो आणि हात लावला खिशाला तर मोबाईल नाही मिळत. म्हणून मी ताबडतोब माझ्या बरोबरच्या मित्राला सांगितलं, माझा मोबाईल पडला तर रे बघ कुठे मिळतो ते. तिथे वाकायला पण जागा होत नाही, इतकी गर्दी होती. तर त्या गर्दीमध्ये मी खाली बघितलं, म्हटलं नाही स्वामी, म्हटलं आता मोबाईल तर गेला, आता तुम्ही बघा काय करणार ते, माझ्याकडे हे शक्य नाही की मी इथे तर मोबाईल शोधू शकतो, इतकी गर्दी आहे, आता तुमच्यावर सोपवलं मी. स्वामींवरती सोपवलं आणि मी बाहेर आलो. बाहेरचे ते काय तिकडे सुरक्षाधिकारी होते, त्यांना आम्ही सांगायला गेलो की आमचा मोबाईल हरवला आहे. त्यांच्याकडे लाईन लागली होती, खूप लोकांचे मोबाईल हरवले आहेत म्हणून. म्हटलं आता इथे आपल्याकडे डाळ शिजणार नाही. त्यांना मित्राला म्हणालो परत एकदा रिंग लाव, तो बोलतो अजून पण काय रेंज लागत नाही, स्विच ऑफ दाखवतो. असं करता करता परत थोडेसे फिरलो आणि तिथे रस्ता बाहेर यायला चान्स नाही ना, मग कुठेतरी बाहेर आलो, परत लावला तर रिंग लागली. रिंग लागली ती तिकडच्या पोलीस स्टेशनला लागली. त्या पोलीस स्टेशनवाल्याने सांगितलं की तुमचा मोबाईल आमच्याकडे आहे, ही सगळी स्वामींची कृपा. म्हणजे त्या माणसाला मोबाईल मिळाला, तो क्षणात तो उचलून त्याने मोबाईल जमा केला, दुसरा कोणाचा घेऊन गेला असता. ही स्वामींनी प्रत्यक्ष मी सांगेल की स्वामींनी उचलला कोणाच्या तरी रूपामध्ये आणि तो तिथे नेऊन जमा केला आणि तो मला कालांतराने मिळाला.
वा, खरंच.
ही स्वामींची कृपा आहे. श्री स्वामी समर्थ. म्हणून मी म्हणतो की स्वामी, तुम्ही म्हणतात, सर्वजण म्हणतात की स्वामी पाठीशी आहेत, स्वामी सांगतात पाठीशी आहेत, तर स्वामी पाठीशी नाहीत, स्वामी साथीशी आहेत. हा मला खूप वेळा अनुभव आहे, माझे डोळे भरून येतात कधी कधी. मी ताईंना कधी कधी सांगत असतो, आमच्या नेहमी गोष्टी होत असतात. श्री स्वामी समर्थ.
खरंच मामा, खूप खूप धन्यवाद हा अनुभव शेअर केल्याबद्दल. आणि महाराजांचरणी हीच प्रार्थना आहे की असेच अनुभव आम्हाला त्यांच्या कृपेने मिळवू दे. आणि नक्कीच मित्रांनो, तुम्हाला देखील महाराजांचा अनुभव आला असेल तर तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
पाली, जिल्हा रायगड इथे आपण मठ स्थापनेचा जो संकल्प केला आहे, त्या संकल्पनेच्या बद्दल जर तुम्हाला माहिती द्यायची असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. नवीन अनुभव घेऊन येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.